हे पहा, मी आज माझ्या गावाला घरी आली आहे. तिथे मला आमचा घरचा हा एवढा अळू मिळाला आहे. काय म्हणता, अळू मिळाला आहे तर अळूची आमटी करावी? हो, करावी म्हणून काय विचारताय, करायलाच पाहिजे. इतका अळू जर समोर असेल तर अळूची आमटी आणि अळूवड्या केल्याशिवाय कोणी राहू शकेल का? चला तर मग अळूच्या आमटीची रेसिपी बघूया. इकडे हा अळू मी कापून स्वच्छ धुवून चिरून शिजवून घेतलेला आहे. त्यात मी चिंचेचं बुटूक आणि डाळीचं पीठ घालून शिजवून घेतलं आहे. चिंच ह्याच्यासाठी शिजताना घातली मी, कारण अळू बऱ्यापैकी खाजरा आहे, मला बऱ्यापैकी अंगाला खाज सुटली, त्यामुळे तो म्हणून मी शिजवताना चिंचेचं बुटूक घातलेला आहे. हा कढीपत्ता फोडणीसाठी, हे दाणे आणि डाळ मी शिजवून घेतलेली आहे. चिंचेचा कोळ तयार केला आहे जो आमटीत घालायचा आहे. बाकी इतर फोडणीचं साहित्य लाल तिखट, हळद, मीठ नेहमीप्रमाणेच घालायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी कढईत तेल तपायला ठेवलं आहे आणि त्यात मी राई टाकते. राई तडतडली की मी यात थोडेसे मेथीचे दाणे टाकणार आहेत, म्हणजे जरा आमटीला चव छान येते. ते मी यात घालून घेते, म्हणजे यात चांगल्या प्रकारे ते तडतडतील. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही हे स्किप करू शकता, पण ह्यानी भाजीला एक प्रकारची छान चव येते. मोहरी आणि मेथी तडतडायला लागली, आता मी ह्यात हिंग टाकते, त्यानंतर हळद घालते, लाल तिखट. यात काही हिरवी मिरचीचं तिखट पण घालतात, मी सुद्धा घालते, पण सध्या माझ्याकडे ते अवेलेबल नसल्यामुळे मी इकडे आणि गावात लाईट गेल्यामुळे आता सध्या मिक्सरही चालू शकत नाही, त्यामुळे मी सध्या लाल तिखट घालून ही आमटी करते. आणि ह्यात कढीपत्ता, कढीपत्ता चांगला तडतडला की मी त्यात ती जी अळू शिजवून घेतला आहे तो पूर्ण अळू मी यात घालणार आहे. आणि चांगला हलवून घेणार आहे. हा चांगल्या प्रकारे फ्राय झाला की यामध्ये थोडा चिंचेचा कोळ मी कोळून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता त्यात मी चिंचेचा कोळ घातला आहे.
अळू बऱ्यापैकी खाजरा असल्यामुळे शिजताना, आणि आता पण मी चिंचेचा कोळ घातला आहे, थोडासा अजून मी कोळ घालीन, कारण का तो जास्त असं खाजला घशाला तर भाजी खायला, आमटी खायला तेवढी मजा येणार नाही आणि म्हणूनच चिंचेचा कोळ जरा मी जास्त घालते. आणि थोडंसं त्यात मी पाणी घालणार आहे, म्हणजे आमटीला पातळपणा यावा. तुम्ही बघू शकता आमटीचा रंग किती सुरेख आलेला आहे. आता ह्यात चवीप्रमाणे मीठ, मिठाचा अंदाज मी हातानेच घेते. परत थोडंसं लाल तिखट, कारण आता मिरची नसल्यामुळे जरासं तिखटपणासाठी लाल तिखट घालून थोडंसं हलवून घेणार आहे. आणि यात गूळ घालते, कारण चिंच घातली आहे तर आंबट गोड अशी भाजी छान आमटी छान लागते, म्हणून थोडा गूळ घालणार आहे. आता हिला थोडी उकळी आली की मग ह्यात आपण शेंगदाणे आणि डाळ जी मी आधीच शिजवून घेतली ती घालणार आहोत. आता भाजीला बऱ्यापैकी उकळी आली आहे, तर मी आता हे शेंगदाणे आणि तुरी चणा डाळ जी मी शिजवून घेतली ती यात घालते. थोडंसं पाणी घातलं आहे मी. आता जरा हलवून त्याला एक छान उकळी आणून देणार आहे. थोडी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही त्यात पाणी घालू शकता, पण मला एवढी क्वांटिटी बरी वाटते, त्यामुळे मी सध्या एवढीच ठेवणार आहे दाटसर जराशी. तिला उकळी आल्यावर बघू आपण, जर अति दाट वाटली तर मग त्याच्यात. आणि हो, मी सांगायला विसरले, ह्यात थोडासा गोडा मसाला पण घाला, कारण त्या गोडा मसाल्याने चव खूप छान येते. गोडा मसाला मी यासाठी सांगते की काही जण गरम मसाल्याचा वापर जास्त करतात, तर ह्या आमटीला शक्यतो गरम मसाला घालू नका, कारण मला माहिती नाही गरम मसाला घालून ती भाजी आमटी कशी होते. आम्ही जनरली गोडा मसालाच ह्यात प्रिफर करतो, त्यामुळे मी तुम्हाला गोडा मसालाच घालण्यास सांगेन. बघा आता आमटीला छान उकळी आली आहे. तयार आहे घरच्या अळूची आमटी. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.